नमस्कार, Great Marathi Recipes आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज पाचक मुखवास ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. पाचक मुखवास बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बडीसोप 2 वाट्या, धनाडाळ 1 वाटी, ओवा 1 वाटी, पांढरे तीळ 1 वाटी, काळे तीळसुद्धा आपण घेऊ शकतो, जवस अर्धी वाटी, जवस म्हणजेच आळशी, जिरे 2 चमचे, हळद अर्धा चमचा, काळे मीठ अर्धा चमचा, काळे मीठ म्हणजेच संचळखार, साधे मीठ पाव चमचा, पाव कप पाणी घेतलेलं आहे किंवा 4-5 पोहे चमचे पाणी. मीठ, संचळखार आणि हळद यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता सर्व वस्तू भाजून घ्यायच्या. एक वस्तू भाजली की त्यात 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं. कढई तापायला ठेवली. गॅस मध्यम आहे. मध्यम गॅसवर तीळ भाजून घेऊ. तीळ भाजून झालेत. तीळ आपण काढून घेऊ. तीळ एका वाटीत काढून घेतले. यामध्ये आता 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं आणि लगेच मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे प्रत्येक वस्तूमध्ये मीठ हळदीचं पाणी टाकून घ्यायचं. ह्या वाटीतले तीळ बाजूला ओतून घ्यायचे. मध्यम गॅसवर जवस भाजून घेऊ. जवस भाजून झालेत. आता आपण काढून घेऊ.
जवस एका वाटीत काढून घेतले. त्यात आता मीठ आणि हळदीचं पाणी टाकून घ्यायचं. आणि मिक्स करून घ्यायचं. जवस एका बाजूला ताटामध्ये ओतून घ्यायचं. आता आपण ओवा भाजून घेऊ. प्रत्येक वस्तू आपण भाजतो तेव्हा त्या वस्तूचा तडतड आवाज येतो. ओवा सुद्धा तडतड आवाज करायला लागल्या म्हणजेच आपल्या ओवा भाजून झाल्यात. आता आपण ओवा काढून घेऊ. ओवा एका वाटीत काढून घेतल्या. त्यात आपण पाणी टाकून घेऊ. मीठ हळदीचं पाणी लगेच मिक्स करून घ्यायचं. ओवा ताटामध्ये ओतून घ्यायच्या. बडीसोप भाजून घेऊ. बडीसोप भाजून झाली, गॅस बंद करू. यातच आपल्याला मीठ हळदीचं पाणी टाकून घ्यायचं. आणि लगेच मिक्स करून घ्यायचं. बडीसोप ताटात काढून घेऊ. बडीसोप ताटात काढून घेतली. जिरे भाजून घेऊ.
जिरे भाजून झाले. यातच आपल्याला धना डाळ टाकायची. धना डाळ थोडी गरम करून घेऊ. धना डाळ भाजलेली असते. धना डाळ गरम करून घेतली, त्यातच शिल्लक असलेलं पाणी टाकून घेतलं. गॅस बंद केला. धना डाळ काढून घेऊ आपण. आपल्या सर्व वस्तू भाजून झाल्यात. आता आपण सर्व वस्तू एकजीव करून घेऊ आणि पुन्हा गरम करून घेऊ. मध्यम गॅसवर 2 मिनिटापर्यंत सर्व वस्तू गरम करून घेऊ. 2 मिनिट झाले, गॅस बंद करू आणि हा तयार झालेला मुखवास ताटामध्ये गार करायला ठेवू. हा तयार झालेला मुखवास गार झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आणि जेवणानंतर आपण हा मुखवास खाऊ शकतो. मुखवास आपला गार झालेला आहे. मुखवास काचेच्या बरणीत भरून घेऊ.
मुखवास तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.